नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रभाग क्रमांक 36, गांधीनगर, आनंदनगर, एकतानगर, रामचंद्रनगर, गणेशनगर, अंबिकानगर, पांडुरंगवाडी आणि परिसर सार्वजनिक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रभाग क्रमांक 36, गांधीनगर, आनंदनगर, एकतानगर, रामचंद्रनगर, गणेशनगर, अंबिकानगर, पांडुरंगवाडी आणि परिसर हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ढोल ताशाच्या गजरात, फटाक्याच्या आतिषबाजीत, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, अनेक वेशभूषा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला मानवंदना करून सत्यनारायण महापूजेचे आयोजन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. डोंबिवलीत या भव्य असे मिरवणूक काढण्यात आले. हजारोच्या संख्येने नागरिक या मिरवणुकीत उपस्थित होते. महाराजांच्या मिरवणुकीमध्ये सर्व वातावरण भगवामय झाले होते. युवा जिल्हाधिकारी कल्याण लोकसभा प्रतीक पाटील, विभाग प्रमुख रमेश कदम, माजी महिला उपशहर संघटक वंदना बेलेकर, शाखा प्रमुख शाखा युवा अधिकारी विठ्ठल उतेकर, महिला विभाग संघटक दीपिका कोळंबे, महिला शाखा संघटक लीला तटकरे, शहा युवती अधिकारी पायल शिंगोटे, शहाजीवती समन्वयक ज्योती पाखरे, खजिनदार अरुण हटकर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होते.
सर्वात प्रथम जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय महाराष्ट्र. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपण शिवसेना युवसेनेच्या माध्यमातून तिथीप्रमाणे शिवजयंती या प्रभागात साजरी करतो. या शिवजयंतीला 19 वर्ष झालेली आहेत. 2005 पासून ही शिवजयंती सुरुवात झाली या प्रभागाची या स्पॉटला. आणि सकाळी सत्यनारायणाची पूजा, छत्रपती शिवरायांचा अभिषेक, त्याचबरोबर महाप्रसाद आणि दुधाचं एक सिरप असतं, ते आम्ही जनतेला वाटप करतो. आणि संध्याकाळी पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात वेशभूषा स्पर्धा सुद्धा सालाबादाप्रमाणे आपण आयोजित केलेली असते. मी सर्व तरुणांना तुमच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास याचा मोजमाप आयुष्यात कधी कोण करू शकत नाही.
आकाशा एवढा आकाश, आकाशाचं जसं मोजमाप होऊ शकत नाही, तसं छत्रपती शिवरायांचा इतिहासाची सुद्धा मोजमाप होऊ शकत नाही. आणि तरुणांना एकच सांगतो की नुसतं जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, नुसते झेंडे घेऊन रॅल्या करून आपण शिवरायांचा इतिहास हा पुढे नेऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने तुम्ही छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचं वाचन करा, कारण जो इतिहास वाचेल तोच इतिहास घडू शकतो असं मला तरी वाटतं. म्हणून सर्व तरुणांना विनंती करतो की आपल्या मावळ्यांची संस्कृती काय, आपल्या शिवरायांची सॉरी, आपल्या शिवरायांचा इतिहास काय, आपल्या मावळ्यांचा इतिहास काय, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान काय होतं, या सर्वांचा अभ्यास केला पाहिजे. कारण आत्ताच्या पिढीला जर तुम्ही इतिहास विचारला तर मला वाटतं फक्त चौथीला शिकवतो तेवढंच आहे. मला सरकारला सुद्धा एक विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणात छत्रपती शिवरायांचा इतिहास हा ह्या मुलांच्या शिक्षणामध्ये जास्तीत जास्त हा इतिहास शिकवला गेला पाहिजे. तसंच मी सर्वांना परत एकदा आमच्या प्रभाग क्रमांक 36 च्या वतीने सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या भगव्या शुभेच्छा देऊ इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्यांच्यामुळे आपण हिंदू म्हणून जन्माला आलो, हा आहे हिंदुस्तान आहे, हिंदुस्तान, हिंदूंचा हिंदुस्तान. जर छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराय जर जन्माला आले नसते ना, तर मला वाटतं 350 वर्षा पहिलाच पाकिस्तान जन्माला आला असता. म्हणून जर आपण हिंदू आज आहोत ना, आपल्या आई बहिणींच्या कपाळावर जर कुंकू दिसत असेल, आपल्या अंगणामध्ये जर तुळस दिसत असेल, आपल्याला जर भगवा रंग कळत असेल, आपल्याला हिंदूंची संस्कृती कळत असेल, तर मला वाटतं फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.